uddhav thackeray आजपासून 4 दिवसांच्या मराठवाडा दौऱ्यावर जाणार आहेत. सरकारला जाब विचारण्यासाठी काढलेल्या या दौऱ्यात मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये 22 तालुक्यात 4 दिवसात uddhav thackeray तब्बल 800 शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणार आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी गेल्या महिन्यात मराठवाड्याचा दौरा करत uddhav thackeray यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये hambarada morcha काढला होता. उद्धव ठाकरेंचा हा मराठवाड्याचा दौरा नेमका कसा असेल आपण पाहूयात. सकाळी 9 वाजता छत्रपती संभाजीनगर विमानतळावर त्यांचं आगमन होईल. त्यानंतर सकाळी 10 वाजता पैठणमधील नांदर तालुक्याला ते भेट देणार आहेत. सकाळी साधारण 11:30च्या दरम्यान बीडमधील पालीगावाला ते भेट देणार आहेत. दुपारी 2 वाजता भूम जिल्ह्यातील पाथरूडला ते भेट देतील. त्यानंतर दुपारी 3:30 वाजता परंडा जिल्ह्यातील शिरगाव तालुक्याला ते भेट देणार आहेत आणि संध्याकाळी 5 वाजता वाशी जिल्ह्यातील घारी तालुक्याला भेट देणार आहेत. संध्याकाळी 7 वाजता बीड लातूर पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक असणार आहे. कोल्हापुरात मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शरद पवार एकाच मंचावर येणार आहेत. प्रतापसिंह जाधव यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार असून शरद पवार हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष असणार आहेत. निम्म मंत्रिमंडळ सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आज सकाळी 10:30 वाजता कोल्हापूरच्या पोलीस ग्राउंडवर हा कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी प्रतापसिंह जाधव यांच्या आत्मचरित्राचं प्रकाशन सुद्धा होणार आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर हा पहिलाच जाहीर कार्यक्रम होत असून हे राजकीय नेते यामध्ये काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.